जय श्रीकृष्ण. श्रीमद भागवतामधील दशमस्कंद, त्यामधील विभाग पूतना मोक्ष, भाग बारावा. नंदबाबाच्या घरी उत्सव चालूच होता. कर भरण्यासाठी नंदबाबा मथुरेला गेले होते. तेथेच त्यांची आणि वसुदेवाची भेट झाली. काही बोलणे झाल्यावर वसुदेवाने नंदाला म्हटले, आपले मथुरेतील काम झाले असेल तर आपण लवकरात लवकर परत जावे. मला असे वाटत आहे की गोकुळात काहीतरी अशुभ घडणार आहे. नंदबाबांनी विचार केला की वसुदेवाची वाणी फोल होऊ शकणार नाही. त्यांना काळजी लागून राहिली. त्या क्षणी त्यांनी भगवंताचे स्मरण केले आणि रक्षणाची जबाबदारीही त्यांच्यावरच सोपवली. पूतना मोक्ष. तोपर्यंत कंसाच्या आज्ञेने शिशूंना मारणारी पूतना नावाची क्रूर राक्षसी गोकुळात नंदबाबाच्या घरी पोहोचली होती. ही पूतना खेचरी म्हणजेच आकाशात विचरण करणारी होती, म्हणजेच आकाशात फिरणारी होती. पूतना ह्या शब्दाचा अर्थ जी पवित्र नाही ती. पूत म्हणजे पवित्र, पूतना म्हणजे जी पवित्र नाही ती. ह्या सगळ्यात भगवान श्रीकृष्णाच्या लीला आहेत हे लक्षात ठेवले पाहिजे. स्थूल दृष्टीने पाहिले तर भगवान एक एक करून सर्व असुरांचा वध करीत आहे असे येथे वाटते, परंतु भगवंताच्या लीलेचा अर्थ केवळ एकच असतो असं नाही. आध्यात्मिक दृष्टीने पाहिले असता त्यातून अनेक अर्थ प्रगट होतात. रामावतारामध्ये भगवान श्रीरामाने सर्वप्रथम एका स्त्री म्हणजे त्राटिकेचा वध केला. कृष्णावतारात प्रथम पुतनेचा वध केला. अवतार धारण करून करून आधी स्त्रीला मारतात याचा अर्थ काय? ही पूतना म्हणजे अविद्या आहे. आपले सर्व दुःख अविद्या आणि अविद्येपासून उत्पन्न झालेल्या आसुरी वृत्तीमुळे सगळे दुःख निर्माण होतात. कंसाच्या आज्ञेवरती ती गोकुळात आली. नवजात बालकांना मारण्याची तिला आज्ञा होती. ती चतुर्दशीच्या दिवशी सकाळी गोकुळात आली. पुतनेचा अर्थ अजून एक आहे की अज्ञान आणि अविद्या. अज्ञानानेच वासनेचा जन्म होतो. पूतना हे एक वासनेचेच रूप आहे. पूतना चतुर्दशीच्या दिवशी का आली? कारण तिने चौदा ठिकाणी वास केला होता. अविद्या चौदा ठिकाणी आपले वास्तव्य करत असते. पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार ही चौदा ठिकाणी म्हणजे पूतना बसण्याची जागा आहे. ह्यासाठी ती चतुर्दशीला आली. नीती आणि धर्माने मनाई करूनसुद्धा जर डोळे परस्त्रीच्या मागे धावू लागले तर समजावे की आपल्या डोळ्यामध्ये पूतना येऊन बसली आहे. डोळ्यामध्ये पूतना असेल तर काम मनात येऊन बसतो. जगामध्ये कोणत्याही व्यक्तीला भगवत भावना भगवत भावाने पाहण्यात काही वाईट नाही, उलट चांगलेच आहे. परंतु कोणत्याही व्यक्तीला संसारिक कामभावनेने पाहिले तर समजावे की मनात पूतना येऊन बसली आहे.
अशा प्रकारे धर्म आणि नीती हे जे खाद्यपदार्थ आहेत, खाण्याला नको म्हणतात, तेच जर खाण्याची इच्छा झाली तर समजावे की जिभेवर पूतना येऊन बसली. अशा प्रकारे सर्व ज्ञानेंद्रियाच्या बाबतीत समजावे. पूतना प्रत्येक इंद्रियामध्ये बसलेली आहे, जी सतत सतावत असते. तेव्हा सर्व इंद्रियाचे द्वार बंद करून ठेवावे, ज्यामुळे पुतनेला आत प्रवेशच मिळणार नाही. अशी ही पूतना नटू नटून थटून अतिशय सुंदर रूप घेऊन गोकुळात आली. तिचे काम शिशूला मारणे होते. तीन वर्षापर्यंतच्या बालकाला शिशु म्हणतात. प्रश्न असा आहे की पूतना शिशूलाच का मारते? त्या पुढील अवस्थेत असणाऱ्या बालकाला का मारत नाही? तर गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण एका बालरूपात होते, एका वर्षाच्या आतीलच होते, म्हणून ते शिशु होते. आणि त्या शिशूला मारण्यासाठी पुतनेची योजना कंसाने केली होती. कंसाच्या आज्ञेवरून ती नगर, गावे आणि गवळ्याच्या वस्त्या वस्त्यांमध्ये लहान मुले मारण्यासाठी फिरत असे. आता ही आज्ञा कोणी कुणाला दिली? तर कंसाने पुतनेला दिली. कंस म्हणजे कोण? कंसती कसी हिंसाया, कंसती कसी हिंसाया म्हणजेच हिंसक माणूस. कसी धातूपासून कंस हा शब्द तयार झाला आणि कंसाचा अर्थ होतो कसाई, म्हणजेच कसायाने अविद्येला म्हणजेच पुतनेला आज्ञा दिली की शिशूंना मारून टाक. शिशु म्हणजे तीन वर्षाखालील मुले. पूतना शिशूंनाच का मारते? या या पुढील वयाची अवस्था असणाऱ्या मुलांना का मारत नाही? तर त्याचे उत्तर असे आहे की जीवनाच्या चार अवस्था आहेत: जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या. जागृत अवस्थेमध्ये पूतना डोळ्यात बसते. डोळ्याची चंचलता मनाला चंचल करते. मग पूतना मनात येऊन बसते. मनी वसते स्वप्नी दिसे या उक्तीप्रमाणे ती स्वप्नात येऊन बसते. पुढे अज्ञान म्हणजेच पुत पूतना सुषुप्तीमध्ये म्हणजेच पूर्ण झोपलेल्या मनात वास्तव्य करते. सकाळी उठल्यावर तिचे उलटे चक्र सुरू होते आणि जीव वासनेमध्ये अडकून पडतो. याचा अर्थ पहिल्या तीन अवस्थेमध्ये अज्ञान सतावत राहते व अज्ञान म्हणजेच पूतना शिशूला मारते. या तीन अवस्था सोडून चौथ्या तुर्या अवस्थेमध्ये जीवाचा संबंध ब्रह्माशी येतो, तेव्हा पूतना सतावू शकत नाही. जो जीव तुर्या अवस्थेमध्ये भगवंताशी एकरूप होऊन जातो त्याला पूतना म्हणजेच अज्ञान मारू शकत नाही. पूतना वर्षाखालील बालकाला मारते याचा अर्थ असाही होतो की सत्व, रज, तम या त्रिगुणामध्ये जो फसला ती त्याला मारते. माया ही त्रिगुणात्मक आहे. मायेमध्ये फसलेल्या व्यक्तीला पूतना मारते. पूतना म्हणजेच अज्ञान. संसाराचा मोहजालामध्ये फसलेले सर्व लोक शिशूच आहे. यांना पूतना ही अज्ञानाने मारते. गुणातीतालाही काही करू शकत नाही.
जेव्हा पूतना गोकुळात नंदबाबाच्या घरी आली तेव्हा परिस्थिती कोणती होती? तेव्हा गोकुळातील गायी वनात चरायला गेल्या होत्या आणि नंदबाबा मथुरेला गेले होते. या घटना काय सुचवतात? तर गायीचे वनगमन अर्थात इंद्रियाचे विषयरूपी वनात गमन करणे. इंद्रिये या विषयरूपी वनामध्ये जेव्हा भटकतात तेव्हा पूतना म्हणजेच वासना मनात घर करते. अज्ञान मनावर सवार होते. जेव्हा इंद्रिये बहिर्मुख होतात तेव्हा वासना येते. म्हणून इंद्रियांना प्रभू सेवेत वळवावे म्हणजे पूतना म्हणजेच वासना सतावणार नाही. नंद अर्थात जीव जेव्हा हृदयरूपी गोकुळ सोडून मथुरा म्हणजे अर्थात देहसुख देहसुख देहदृष्टीमध्ये रमून जातो तेव्हा हृदयात अर्थात हृदयरूपी गोकुळात अज्ञान म्हणजेच पूतना येऊन बसते. नंद म्हणजेच जीव कृष्णाला सोडून मथुरेला गेला म्हणजे देहसुखात फसला तेव्हाच वासना आतमध्ये येते. आता या ठिकाणी यांनी मथुरेला देह म्हटलेलं आहे. हे आपलं शरीर पूर्ण देहरूपी आहे. अशी ही पूतना जिचे नाव रत्नमाला होते, म्हणजे ती पूर्वी बलिराजाची कन्या होती. आणि बलिराजाची कन्या जेव्हा वामन अवतारामध्ये भगवान विष्णू बलीला त्याचं राज्य मागायला गेलं, त्रिपाद भूमी मागायला गेले, तेव्हा त्यावेळेस रत्नावली नावाची त्यांची मुलगी बाहेर उभी होती, सज्जावर उभी होती. तिने पाहिले की एक सुंदर असा छान बालक आपल्याकडे आलेला आहे. त्या बालकाला पाहून तिचं मातृत्व उचंबळून आलं, मातृत्व वात्सल्यभाव उचंबळून आला. आणि ज्या वेळेस त्यांनी बळीला पाताळामध्ये ढकललं तेव्हा तिचा क्रोधाग्नी म्हणजे सुडाची भावना तिच्यामध्ये पेटली. म्हणजे एकाच वेळी तिच्यामध्ये मातृत्वभाव आणि सुडाचा भाव हे दोन्ही आल्यामुळे तिला पुतनेचा जन्म घ्यावा लागला. आणि जन्म घेऊन तिने मातृत्वभाव पूर्ण केला, म्हणजेच भगवंताला स्वतःचं दूध पाजवलं, स्तनपान करविलं आणि विष देऊन मारायचा प्रयत्न केला. म्हणजेच ही सुडाची भावना तिने पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे मी माझ्या स्वतःच्या यांनी समजून सांगितलेलं आहे तुम्हाला. स्वतःच्या काय जे मला सरांनी शिकवलेलं असेल ते माझं ज्ञान असेल, अज्ञान असेल, काही असेल ते तुम्ही गोड मानून घ्या आणि त्या दृष्टीने मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.